भुईंज पोलिसांनी कोल्हापुरी पान मसाला गुटख्यावर कारवाई करून अठरा लाखांचा मुद्देमाल केला जप्त. अकरा सप्टेंबर रोजी भुईंज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्गे, पोलीस अंमलदार शिवाजी जाधव, गणेश कदम असे पोलीस ठाणे हद्दीत रातगस्त करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंध असलेला सुगंधित पान मसाला गुटखा याची एका अशोक लेलँड कंपनीच्या बडा दोस्त मॉडेलच्या टेम्पोमधून सातारा पुणे महामार्गाने वाहतूक केली जात आहे. त्यानंतर वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे कारवाई कामी सपोनी रमेश गर्गे यांनी त्यांच्या टीमसह पाचवड पुलाजवळ नाकाबंदी लावली असता पहाटे दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास सातारा बाजूकडून एक अशोक लेलँड कंपनीचा बडा दोस्त मॉडेलचा टेम्पो येताना दिसल्याने त्यावरील चालकास टेम्पो रोडचे बाजूला घेण्यास सांगून टेम्पोमधील मालाबाबत खात्री केली असता त्यामध्ये सुगंधित पान मसाला गुटखा असल्याची खात्री झाल्याने कारवाई करण्याकामी अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन विभाग सातारा यांना माहिती देऊन सदर ठिकाणी येऊन पुढील कारवाई करण्याची विनंती केल्यावर अन्न व औषध प्रशासन विभाग सातारा येथील श्रीमती वंदना रुपनवर, अन्न सुरक्षा अधिकारी इम्रान हवालदार, अन्न सुरक्षा अधिकारी हे हजर झाले. त्यांनी पकडण्यात आलेल्या अवैध पान मसाला गुटख्याची पंचांसमक्ष खात्री करून त्याचा सविस्तर पंचनामा केला असता सदर टेम्पोमध्ये अकरा लाख रुपयांचा कोल्हापुरी पान मसाला गुटखा आढळून आल्याने सदरचा मुद्देमाल तसेच सात लाख रुपये किमतीचा अशोक लेलँड कंपनीचा बडा दोस्त मॉडेलचा टेम्पो म्हणजेच एकूण अठरा लाख रुपयांचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त केला असून सदर टेम्पो चालक तसेच इतर एक अशा दोघांविरुद्ध भुईंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीचे मेहबूब अली मौलाली सांशी, राज्य कर्नाटक व त्याचा साथीदार याला अटक केली आहे. सातारा येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.